लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा, कितीही खाल्लं पोट भरेल पण मन न भरणारा पदार्थ तो म्हणजे कुल्फी. तर शरीराला थंडावा देणारा, मनाला तृप्ती देणारा असा हा पदार्थ कुल्फी. आज आपण कोणालाही करता येईल अशा पद्धतीची कुल्फी पाहणार आहोत. तर या पद्धतीने कुल्फीचे प्रीमिक्स जर तुम्ही करून ठेवताल तर सगळ्यांना सहजपणे करता येईल असा हा प्रकार तयार होतो. तर इथे मी 3 कप इतकं साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 1 कप हिरवी वेलची सोलून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला पहिल्यांदा याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप इतकं कस्टर्ड पावडर टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये अर्धा कप इतकं बदाम, अर्धा कप इतकं काजू टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला साखर मिक्सरला फिरून घेतल्यामुळे काजू बदाम थोडेसे मोठे तुकडे असले तरी काही हरकत नाही, आपण इथे कुल्फीच करणार आहोत. सोबतच इथे मी अर्धा कप इतकं मिल्क पावडर म्हणजेच दूध पावडर टाकून घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस टाकलं की मिक्सरचं भांडं भरलं गेलं, त्यामुळे मी 3 बॅचेसमध्ये हे सगळं छान असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायची आणखीन एक गोष्ट म्हणजे आपण प्रीमिक्स करते वेळेस मिक्सरचं भांडं किंवा ज्या पातेल्यामध्ये आपण हे प्रीमिक्स काढत आहोत ते सगळं कोरडं असायला पाहिजे. थोडं देखील ओलं हात लागलं की हे प्रीमिक्स खराब होऊ शकतो. या ठिकाणी इथे आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. पूर्ण उन्हाळा तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आता कुल्फीचं प्रीमिक्स जेव्हा आपण डब्यात भरून ठेवतो त्यावेळेस डब्बा किंवा काचेची बरणी छान कोरडी असायला पाहिजे. तर कुठलीही भरणी घेताल तर त्याचं झाकणसुद्धा गच्च असायला पाहिजे. जेव्हा आपण प्रीमिक्स या डब्यातून काढतो त्यावेळेस ओला हात लावायचा नाही. हे 2-3 गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवताल तर तुमचं पूर्ण उन्हाळा होईपर्यंत हे प्रीमिक्स मस्त व्यवस्थित राहील. तर या ठिकाणी आता प्रीमिक्सपासून कुल्फी कसं तयार करायचं ते पाहूया. इथे मी म्हशीचं 1 लिटर दूध घेतलेलं आहे, तुम्ही पॅकेटचं सुद्धा दूध घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी साधारण 2 वाटी इतकं दूध काढून घेतलेलं आहे. शिल्लक राहिलेलं दूध आपल्याला एक 10 ते 12 मिनिटांसाठी आटवून घ्यायचं आहे किंवा घोटून घ्यायचं आहे कमी गॅसवर. यामध्ये जर पाण्याचा अंश असेल तर ते कमी होतो. जर पाण्याचा अंश असेल तसंच आपण कुल्फी करताल तर दूध घट्ट नसल्यामुळे कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल होऊ शकतो. तर या ठिकाणी आता कुल्फीचं जे प्रीमिक्स आहे 2 कप इतकं या दुधामध्ये टाकून घेतलेलं आहे. गाठी गुटळ्या राहू न देता व्यवस्थित विस्करणे छान एकसारखं हे प्रीमिक्स यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तयार करून घेतलेलं जे प्रीमिक्स आहे आपल्या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि दूध छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कुल्फीचं प्रीमिक्स टाकलं की लगेचच हे दूध घट्ट होतो. साधारण एक 6 ते 7 मिनिटांनंतर इथे दुधाला छान दाटसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी गॅस बंद केलेला आहे आता थंड करायला खाली ठेवूया. पूर्णपणे थंड झालं की आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकसारखं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला या पद्धतीने फिरवल्यामुळे कुल्फीचं जे मिश्रण आहे छान एकसारखं तयार होतो. तर या ठिकाणी सगळं जे कुल्फीचं दूध आहे या पद्धतीने मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता कुल्फीचे साचे भरून घेऊया. तर या ठिकाणी तुमच्याकडे जर कुल्फीचे साचे नसेल तर काय करायचं ते सुद्धा पुढे सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. तर मी घेतलेल्या 1 लिटरच्या दुधानुसार इथे मला 10 कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. तर कुल्फीचा साचा नसेल तर या पद्धतीचं ग्लास जर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे कुल्फीचं प्रीमिक्स भरून ठेवू शकता. अतिशय मस्त अशी ही कुल्फी तयार होते. तर या ठिकाणी आता इथे मी साधारण 10 कुल्फ्या इथे मी छान असं व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. त्यानंतर वरच्या साईडला आईस क्रिस्टल होऊ नये म्हणून इथे मी फॉईल पेपर लावून घेतलेला आहे. याऐवजी प्लास्टिकचं कवर असेल तर ते सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. त्यानंतर या पद्धतीने सुरीने खाचा करून घेतलेला आहे आणि यामध्ये कुल्फीचा काडी रोवून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जर कुल्फीची काडी नसेल तर काय करायचं, तर एखादा चमचा वगैरे असेल तर ते आपल्याला यामध्ये रोवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला सगळी पद्धत दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. तर सगळे इथे कुल्फी तयार झालेली आहे. आता तयार केलेले हे कुल्फी आपल्याला रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे आणि सारखं सारखं उघडून पाहायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि फ्रीझरचं तापमान व्यवस्थित आहे का ते सुद्धा पाहून घ्यायचं आहे. फ्रीझर जर कमी मोडवर असेल तर त्याला फुल स्पीडमध्ये करा, म्हणजे आपलं कुल्फी छान व्यवस्थित सेट होतो. तर रात्रभर याला सेट करायला ठेवून दिलेलं होतं. तर दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे कुल्फ्या सेट झालेले आहेत. आता थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये कुल्फीचं साचा थोडंसं फिरवून घ्यायचं. त्यानंतर हाताने थोडंसं गोल गोल फिरवून हे कुल्फी काढून घ्यायचं. इथे आपले सगळे कुल्फे याच पद्धतीने तयार झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचं आईस क्रिस्टल वगैरे झालेले नाही कुठल्याही कुल्फीला. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. रबडीदार ही कुल्फी तयार होते. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. प्रीमिक्स जर करून ठेवताल तर तुम्हाला नक्कीच कुल्फी पटापट बनवता येते. तर तयार केलेलं जे प्रीमिक्स आहे फक्त कुल्फीच करता येते असं नाही, तर यापासून तुम्ही जर शेवयाची खीर करताल तर ते सुद्धा छान दाटसर बनते. गरम दुधामध्ये थोडंसं जर टाकताल तर दूधसुद्धा छान दाटसर बनते. तर ब्रेडचे पुडिंग आणि वेगवेगळे गोड पदार्थ यापासून तयार करता येते. तुम्हाला जर त्या व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी नक्की अपलोड करीन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.